हा व्हिडिओ महादेवी हत्तीणीच्या नावानं प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओत बघा, हत्तीण चिमुकल्याला सोंडेत पकडून ती सुखरूप वरती उभ्या असलेल्या व्यक्तींकडे देतीये. अगदी सहज सोंडेतून पकडून चिमुकल्याला वाचवतानाचा हा व्हिडिओ आहे आणि ही हत्तीण कोल्हापुरातील महादेवी असल्याचा दावा करण्यात आलाय. महादेवीनं चिमुकल्याला वाचवलं. महादेवी हत्तीणीचा व्हिडिओ व्हायरल. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ व्हायरल करून आज समजलं कोल्हापूरकर आणि सांगलीकर का वेडे होते या महादेवीसाठी, असा मेसेजही व्हायरल केला जातोय. पण खरंच ही महादेवी हत्तीण आहे का? कारण महादेवी हत्तीणीला अंबानींच्या वनतारात नेल्यानंतर हजारो कोल्हापूरकर आणि सांगलीकर रस्त्यावर उतरले. नांदणी मठातील हत्तीणीला नेताना लोक रडत होते. आता महादेवीला परत आणण्यासाठी सह्यांची मोहीम उघडली. मात्र हा व्हिडिओ महादेवीचा असल्याचा दावा केल्यानं आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. हा व्हिडिओ महादेवीचा आहे का याबाबत स्थानिकांकडून अधिक माहिती जाणून घेतली.
की हा व्हिडिओ आमच्या माधुरीचा महादेवीचा नाही, कारण ह्या व्हिडिओच्या पाठीमागे जी माणसं जमलेली आहेत ती कुठली तरी अन्य देशातली दिसत आहेत, अन्य देशातली दिसत आहेत, ती आपल्या भारतीय दिसत नाहीत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ, चुकीचे व्हिडिओ, कुणाचे तरी कुठल्या तरी हत्तीचे व्हिडिओ आमच्या माधुरीला जोडू नका. कारण ह्या ज्या आत्ता जे तुम्ही व्हिडिओ जे व्हायरल केलाय त्या व्हिडिओपेक्षा त्या, त्या व्हिडिओमध्ये जी हत्तीने आहे तर तिच्याही पेक्षा चांगली आमची माधवी माधुरी हो-, होती आणि आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. व्हायरल व्हिडिओ महादेवी हत्तीणीचा नाही. हा व्हिडिओ परदेशातील असल्याची माहिती आहे. महादेवी हत्तीणही या हत्तीणीसारखी प्रेमळ होती. महादेवीला वनतारात नेल्यामुळं व्हिडिओ व्हायरल केला जातोय. प्राण्यांमध्येही माणसांप्रमाणेच भावना असतात. ही हत्तीण लहान मुलांना वाचवताना दिसतीये. यावेळी तिला पाहणारे लोक टाळ्या वाजवतायत. मात्र महादेवीनं चिमुकलीला वाचवल्याचा हा व्हिडिओ असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.